आज आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या रकमेचं महाराष्ट्र केसरी मैदान हे आम्ही आमचे मित्र विनायक मासाळ यांच्या वाढदिवसानिमित्त भरवलं होतं. हे आज मैदान चांगल्या प्रकारे आमच्या आयोजकांनी पार पाडलेलं आहे. आमच्या अंदाजे 30,000च्या आसपास पब्लिक इथे आलेलं असेल शौकीन बघण्यासाठी.
या स्पर्धेसाठी दत्तात्रय भरणे, संजय काका, शंभूराज देसाई असे अनेक दिग्गज होते.
हो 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 ह्या आमच्या कार्यक्रमासाठी कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे व कॅबिनेट मंत्री शंभूराज देसाई व माजी खासदार संजय काका पाटील, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील हे सर्व आणि अनेक मान्यवर असे उपस्थित राहिले होते.
मार्गदर्शक विनायकरावजी मासाळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान आपण आटपाडी येथे भरवलेले होतं. तर या मैदानास नामदार दत्तामामा भरणे, नामदार शंभूराजे देसाई साहेब, आमचे दैवत संजय काका पाटील, आमदार सुहासभैया बाबर, आमदार भैया बाबासाहेब देशमुख हे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि महाराष्ट्रातील एकमेव पहिलं असं मैदान आहे, कोणताही अपघात झाला नाही, कोणतंही भांडणतंटा झालं नाही. नाहीतर तुम्ही रोज बघा मैदानावरती भांडणतंटा होतो, कुठं अपघात होतात, कुठं माणूस मध्ये जातो, कुठं किटली वडगाव हवेलीला किटली घेऊन मध्ये गेला. तर असं एकमेव स्वच्छ आणि सुंदर मैदान झालं आणि रोख रक्कम ऑन कॅमेरा मोजून कॅमेरा समोर बैलगाडी मालकांना आपण रोख रक्कम दिली.
काय
आज या ठिकाणी विनायकरावजी मासाळ साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनुपंच मरगळे यांच्या टीमच्या वतीनं अतिशय भव्य आणि दिव्य असं हे बैलगाडा शर्यतीचं महाराष्ट्र केसरी मैदान आज या ठिकाणी आयोजित केलं होतं. खरं तर गोसंवर्धन या भूमिकेतून गोमातेचं एका खिलार गायचं पूजन करून या मैदानाची सुरुवात करण्यात आली आणि या मैदानाला महाराष्ट्रातील नामवंत बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीन या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. या महाराष्ट्रातील मंत्री नामदार दत्तामामा भरणे, नामदार शंभूराज देसाई साहेब, माजी खासदार संजय काका पाटील, DDSR समूहाचे MD Rahulji Hazare साहेब आणि विविध जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि पुष्कळ असा आमचा शेतकरी वर्ग आयोजित या ठिकाणी उपस्थित झाला. अतिशय सुंदर असं मैदान आणि नेटकं नियोजन या ठिकाणी केलं. नियोजन करणाऱ्यांचा आणि ज्यांचा वाढदिवस होता ते विनायकरावजी मासाळ साहेबांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आम्हाला निवेदक म्हणून बोलवलं त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो.
हे तर रोख बक्षीस देण्यात आलं, हे वेगळं मैदान होतं, काय सांगता? सगळ्यात मोठी रक्कम होती
खरं तर बैलगाडा जी संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून सुरुवातीला आपण काहीतरी थार, ट्रॅक्टर, बुलट अशा पद्धतीचे बक्षीस ठेवूया असं आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. परंतु बैलगाडा संघटनेनं ठरवलं की गोरगरिबांची ही बैलं असतात, त्यांना आर्थिक रकमेचं रोख रक्कम जर आपण दिले तर त्यांच्या त्या बैलाला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू, त्यांना लागणारा चारा पाणी आणि त्यासाठी येणाऱ्या खर्चाला ते उपयोगी पडू शकतं. वस्तू गोरगरिबाच्या घरी नेली तर ते सांभाळणं किंवा विभाजून जर निकाल द्यायचा झाला तर ते वाटून घेणं योग्य ठरत नाही. म्हणून आपण हे रोख रकमेचं बक्षीस या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि या मैदानातून असं लक्षात आलं की खरं तर बैलगाडा मालकांना रोख रकमेचं बक्षीसच या ठिकाणी द्यावं. मग ते 5 लाखाचं असू द्या, 10 लाखाचं असू द्या, अगदी 50 लाखापर्यंत असू द्यात, पण रोख रकमेचं बक्षीस त्यांच्या घराला, त्यांच्या संसाराला आणि त्यांची प्रगती होण्याला ते उपयुक्त ठरतंय. अशा पद्धतीचं बक्षीस महाराष्ट्रातही देण्यात यावं रोख रकमेचं.